वर्धा अर्बन बँकेत आरडी काढत आहात तर सावधान. पाच वर्षासाठी काढलेली आरडी जर तुम्ही दोन वर्षात किंवा तीन वर्षात मोडली तर त्यावर मिळणार नाही तुम्हाला कुठलेही व्याज. वर्धा अर्बन बँकेचे एकामागून एक असे नवनवीन किस्से समोर येत आहे. आता तर नवीनच प्रकरण समोर आलेलं आहे. वर्धा अर्बन बँकेमध्ये पाच वर्षासाठी काढलेली आरडी जर तुम्हाला काही कारणास्तव दोन किंवा तीन वर्षामध्ये मोडायची असल्यास त्यावर कुठलेही व्याज मिळत नसल्याची माहिती आहे. असंच एक प्रकरण ग्राहकासोबत घडल्याने हा प्रकार उघडकीस आलेला आहे. ग्राहकाने पाच वर्षाची काढलेली आरडी आपल्या मुलीच्या शिक्षणाची फी भरण्यासाठी मोडली. त्या आरडीला तीन वर्षाचा कालावधी पूर्ण झालेला होता. पाच वर्षासाठी काढलेली आरडी ही तीन वर्षात मोडल्यामुळे तुम्हाला कुठलेही व्याज मिळणार नाही. पाच वर्षाचा कालावधी पूर्ण झाल्यानंतरच तुम्हाला ती मोडता येते व त्यावर व्याज मिळते असे बँकेकडून सांगण्यात आले. त्यामुळे त्या ग्राहकाने बँकेचेच एका अधिकाऱ्यांशी संपर्क साधून यातून मार्ग काढला. वास्तविक पाहता पाच वर्षासाठी काढलेली आरडीला जर दहा टक्के व्याज असेल आणि तो दोन वर्षात विड्रॉल करत असेल तर दोन वर्षासाठी लागू असलेले व्याज बँकेने त्याला देऊन आरडी विड्रॉल करायला पाहिजे होता. परंतु तसे न करता थेट ग्राहकाच्या व्याजाच्या पैशावर डल्ला मारण्याचा प्रकार वर्धा अर्बन बँकेकडून घडल्याने सर्वत्र आश्चर्य व्यक्त होत आहे. Jansangram news, Pavnar.